तुम्ही पाहताय शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीएम किसान तसेच शेती विश्वातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मुंडेंच्या स्तरावर मंत्रिपदाची चर्चा होत नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. मुंडे यांच्या मंत्रिमंडळ प्रवेशाची शक्यता फेटाळली. कृषी खाते बदलाचा निर्णय मला मान्य, खाते बदलावर माणिकराव कोकाटे यांची प्रतिक्रिया. मला दत्तात्रय भरणे यांची गरज पडली तर नक्कीच सल्ला घेणार. कसे जगायचे तुम्ही सांगा, कांदा उत्पादनात शेतकरी जोडप्याची कमाई महिना पाच हजार चारशे रुपये. राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा निष्कर्ष राज्य कृषी मूल्य आयोगाला सादर. कांद्याचे रोप तयार करण्यापासून तर कांदा काढणीपर्यंत पाच महिन्यांचा अवधी लागतो. या कालावधीत शेतकरी दाम्पत्याला प्रति महिना केवळ पाच हजार चारशे रुपये एवढंच उत्पन्न मिळतंय. मुळावे येथील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर होल्ड, दखल घेण्याची मागणी. बँकेच्या मनमानी कारभाराचा शेतकऱ्यांना फटका. अलमट्टी धरणाची उंची वाढवू नये, मुख्यमंत्री फडणवीस यांची मागणी. केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांना हस्तक्षेपाची विनंती. कर्नाटकचा निर्णय अत्यंत चिंताजनक. लोणार परिसरात ढगफुटी सदृश पावसाचा तडाखा, पालकमंत्र्यांनी घेतला आढावा. नुकसानीचे तातडीने पंचनामे पूर्ण करून मदतीसाठी प्रस्ताव पाठवण्याचे दिले निर्देश. पडताळणीनंतर चौतीस हजार लाभार्थ्यांचे धान्य बंद होणार, धान्य न घेणाऱ्यांना फटका. उत्पन्नाचे स्रोत साफ तपासल्यानंतर लाखो लाभार्थ्यांवर गडांतर. एका क्लिकवर मिळते प्रॉपर्टी कार्ड. जळगाव जिल्ह्यात एक हजार दोनशे सहा गावांचे ड्रोनद्वारे स्वामित्व योजनेअंतर्गत भूमापन. विस्तारलेल्या गावठाणाची अचूक माहिती उपलब्ध झाल्याने गावाची मालमत्ता, प्रत्येक व्यक्तीच्या मालमत्तेचा डिजिटल नकाशा उपलब्ध होत आहे. मान, खटाव आणि फलटण दुष्काळी तालुक्यांमध्ये गाळप ऊस क्षेत्रात वाढ. एक लाख चौदा हजार हेक्टर गाळप क्षेत्र. शेतकरी संघटना जादा दरासाठी दंड थोपटणार. सातारा जिल्ह्यात एकूण सतरा साखर कारखाने आहेत. यंदा सर्व कारखाने पूर्ण क्षमतेने गाळण करतील, कारण जिल्ह्यामध्ये ऊसाचे क्षेत्र वाढले. सोलापूर जिल्ह्यात सव्वा लाख शेतकऱ्यांचे अडीच लाख कर्ज, शेतकऱ्यांचा हिस्सा पंधरा कोटी जमा. खरीप पीक विमा भरण्यास चौदा दिवसांची मुदतवाढ. जन्म आणि मृत्यू नोंदणीसाठी नवीन नियम आले, दाखले रखडले. मृत्यूची नोंद अठरा दिवसात करा, अन्यथा कायदेशीर प्रक्रिया, सतर्कता आवश्यक. मंत्र्यांचे बेशिस्त वर्तन खपवून घेणार नाही, कारवाई करणार, मुख्यमंत्र्यांचा कडक इशारा. मंत्रिमंडळात आता अन्य बदल नाही.
पुसद तालुक्यात दमदार पावसाची अद्यापही प्रतीक्षा, पावसाची अनियमितता, शेतीचे कामे ठप्प, परिसरातील शेतकरी चिंतेत, पिकांच्या संरक्षणासाठी शेतकऱ्यांची धडपड. वाशिम परिसरात पीक कर्ज वाटपात बँकांचा हात आखडताच जिल्हा मध्यवर्ती बँक आघाडीवर, आतापर्यंत पंचावन्न टक्के शेतकऱ्यांना वितरण, सार्वजनिक क्षेत्र आणि ग्रामीण बँकांची स्थिती. बुलढाणा जिल्ह्यात पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई द्या, पालकमंत्री पाटील यांचे अधिकाऱ्यांना निर्देश. बुलढाणा जिल्ह्यातील त्रेपन्न गावांना अतिवृष्टीचा फटका, शेतकरी हवालदिल. सव्वीस हजार हेक्टर क्षेत्रावरील मूग आणि तूर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. धानाचे भाव वाढेना, शेतकरी हवालदिल. सात महिन्यांपासून भाव स्थिर, व्यापारी अडचणीत, दिवसेंदिवस लागवड खर्च वाढतोय, भाववाढीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. नाशिक जिल्ह्यात ऑगस्ट प्रारंभी धरणे ब्याऐंशी टक्के भरली, सतरा धरणांमधून विसर्ग, गोदावरीसह नद्यांना पूर परिस्थिती, गावांना इशारा, ओला दुष्काळ परवडला पण कोरडा नको म्हणत स्वागत. मीटरला विरोध केल्यास पाणी बंद आणि तीनशे त्रेपन्न देखील दाखल करणार, पुणे महानगरपालिका अलर्ट मोडवर. महामार्गाला जमीन देऊन पश्चातापाची वेळ, भूसंपादन झालेले अनेक शेतकरी मोबदल्याच्या प्रतीक्षेत, आंदोलन करण्याचा शेतकऱ्यांचा इशारा. पशुखाद्याचा दर्जा तपासण्याची गरज, दुधाला दर्जानुसार दर मिळतोय, पशुखाद्य मात्र दर्जेदार नाहीत. ग्रामीण भागातील महागाई कृषी उत्पन्नाचा शत्रू, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा ज्वलंत मुद्दा, गव्हातील नफ्याचे मार्जिन घटले. नवीन कृषी मंत्री खात्याला न्याय देतील, मंत्री छगन भुजबळ यांचा विश्वास. कोणत्याही खात्याचे महत्त्व कमी नसते, मंत्रिपद हे जनतेची सेवा करण्याचे एक माध्यम असते. नवे कृषी मंत्री ग्रामीण भागातून आलेत, त्यांना त्यांच्या खात्यातील बारकावे माहीत आहेत, त्यामुळे ते त्या खात्याला न्याय देतील असा विश्वास अन्न पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलाय. पूर्व विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हत्तींमुळे शेती करणे झाले कठीण. नुकसानीच्या तुलनेत भरपाई मिळेना. वन कर्मचाऱ्यांसह शेतकऱ्यांचे प्रचंड हाल. किचकट पद्धतीत बदल करणे गरजेचे. मिळालेले कोणतेही खाते चांगलेच असते, माणिकराव कोकाटेंप्रश्नी छगन भुजबळ यांचा सावध पवित्रा. अजूनही न्यायव्यवस्थेवर जनतेचा विश्वास कायम. शेणखताला आले सोन्याचे दिवस, पशुधन घटल्यामुळे ट्रॉलीला मोजावे लागतायत पाच ते सहा हजार रुपये. घसरत्या शेतजमिनीच्या पोतामुळे सेंद्रिय खतांकडे शेतकऱ्यांचा कल. ग्रामीण भागातील घटलेले पशुधन शेणखत तुटवड्याचे प्रमुख कारण. आता ग्रामपंचायतीमध्ये मिळणार पाचशे त्र्याण्णव सेवा, आपले सरकारची एकाच छताखाली ऑनलाईन सुविधा.
सातारा जिल्ह्यात सोळा हजार चारशे ब्याण्णव असाक्षर, आठ हजार सातशे एकेचाळीस असाक्षरांची नोंदणी स्वयंसेवकांमार्फत शिकवण्यात येणार. भरणेवाडीतील शेतकऱ्याचा मुलगा कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव. पन्नास वर्षांनंतर पुणे जिल्ह्याला प्रथमच कृषी मंत्रीपद. स्मार्ट मीटर आणि सौर ऊर्जेसाठी सक्ती नको, बळीराजा संघटनेचे निवेदन, आंदोलनाचा इशारा. केळी निर्यातीत महिलांचे पदार्पण. करमाळा तालुक्यातील एकवीस मेट्रिक टन केळी ओमान आणि आखाता देशामध्ये रवाना. शिऊर उपबाजार समितीत शेतकऱ्यांची अडवणूक. मोकळ्या कांद्यांऐवजी गोण्यांचा हट्ट, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. गोणीमुक्त कांदा खरेदी बंद का? कर्जमाफीची शेतकऱ्यांना प्रतीक्षाच, बँक खाती थकीत, सांगा शेतकऱ्यांचा दोष काय? पुणे जिल्ह्यात पन्नास हजार शेतकऱ्यांची खाती एन पी ए झाली आहेत. सातबारा कोरा नाही, नवीन कर्जासाठी पात्रता नाही, पीक विमा रखडतोय, शेतीमालाला हमीभाव नाही, शेतकऱ्यांपुढील अडचणी. पालांदूरमध्ये पंधरा लाख क्विंटल धान मोजणीच्या प्रतीक्षेत, आधारभूत केंद्रात धान खरेदीची आशा धूसर. एकतीस जुलैपर्यंत धान विकण्याची अंतिम मुदत होती. शेतकऱ्यांना पोलीस बंदोबस्तासाठी आता शुल्क भरावे लागणार नाही, पालकमंत्री डॉक्टर भोयर यांची माहिती. पाणंद रस्ते मोकळे करण्याचा शासनाचा निर्णय. शेतकऱ्यांची वहिवाट असलेले रस्ते, पाणंद रस्ते मोकळे करताना पूर्वी पोलीस बंदोबस्ताकरता शेतकऱ्यांना काही शुल्क भरावे लागत होते. आता मात्र शेतकऱ्यांना कोणतेही शुल्क भरावे लागणार नसल्याची माहिती गृहराज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी दिली. पीएम आवास योजनेत आर्वीतील दोनशे आठ नवीन घरकुलांना मान्यता दिली. सुमित वानखेडे यांचे प्रयत्न, आर्वीकरांसाठी घरकुल मंजूर, आमदारांनी शब्द पाळला. जायकवाडी भरण्याची इतरांना प्रतीक्षा, पण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पाच गावांमधील शेतकऱ्यांना धडकी. उभ्या पिकात शिरते बॅकवॉटरचे पाणी, एकशे चौऱ्याऐंशी हेक्टर जमीन संपादन करण्याची शेतकऱ्यांची मागणी. इथे मरणानंतरही वेदना, वीस गावात उघड्यावर अंत्यविधी. बीड जिल्ह्यातील एक हजार तीनशे चौऱ्याण्णव गावांपैकी सहाशे छप्पन्न गावांमध्ये अजूनही स्मशानभूमी नाही. अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे नुकसान, पंचनाम्याचे आदेश. मंठा तालुक्यातील जयपूर ढोकसाळ भागातील शेतकऱ्यांना दिलासा. तालुक्यातील जयपूर आणि ढोकसाळ भागामध्ये एकवीस व बावीस जुलै रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जालना जिल्ह्यात शेतकऱ्यांनी केलेला पूल वाहून गेला. कार्ला आणि हातवनला जोडण्यासाठी शेतकऱ्यांनी दोन लाख खर्चून कुंडलिका नदीवर पूल बांधला होता.
कांदा दर घसरणीमुळे शेतकरी चिंताग्रस्त. ग्राहकांसाठी सरकारचा पुढाकार, शेतकऱ्यांसाठी मात्र भूमिका वेगळी. वाढलेला उत्पादन खर्च आणि घटलेली उत्पादकता, त्यातच मान्सूनपूर्व पावसाने झालेले कांद्याचे नुकसान, या सर्व बाबी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अडचणीच्या राहिल्यात. अशा प्रतिकूल परिस्थितीतही दराच्या अपेक्षेने कांदा साठवून ठेवलाय. मात्र उत्पादन खर्चाखाली दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक कोंडी होताना दिसत आहे. कांदा खरेदीत नाफेडच्या एम एस पी दाव्याचा प्रकार संतापजनक. समाज माध्यमांवर संदेश प्रसारित केल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. विदर्भात काही ठिकाणी पावसाचा अंदाज. राज्यातील बहुतांशी भागात पावसाचा जोर कमीच राहणार. राज्यातील अनेक भागात मागील चार दिवसांपासून पावसाची उघडीप आहे. पुढील तीन दिवस राज्यातील बहुतांशी भागात पावसाचा जोर कमीच राहील. शेतकऱ्यांसाठी मला काम करायचे होते, बदलाबाबत नाराज नसल्याची कोकाटे यांची प्रतिक्रिया. कृषी मंत्री भरणे घेणार मंगळवारी कार्यभार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबत घंटीचं बटन दाबा. धन्यवाद.